समर्थ श्रावणी महिला सेवा सेवाभावी संस्था कोल्हापूर अंतर्गत समर्थ श्रावणी केअर सेंटर या सेंटरला आज हर्षवर्धन सामाजिक कल्याण संस्थेने आज भेट दे अ, संस्थेच्या माध्यमातून भेट देण्यात आली. तर आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा एक ऐतिहासिक दिवस म्हणा किंवा अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रमाचे आपण संस्थेच्या वतीने आणि अ, स- संयुक्त सम्राट हर्षवर्धन भारतीय सेनेच्या वतीने आपण हा कार्यक्रम आयोजित केला. तर आज मित्रांनो, आज सांगण्याचं कारण असं आहे की हा दिवस का आम्ही निवडला, कारण आमचे हर्षवर्धन सामाजिक कल्याण संस्थेची ज्या जे म्हणजे अ, उगम जो झाला संस्थेचा आणि त्या उगमाला जे अ, योगदान ज्यांचं लाभलेलं आहे, असे आमचे परममित्र आज या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आणि त्याचबरोबर त्यांची कोल्हापूर City Bar Association Criminal Court अध्यक्षपदी त्यांची या अ, गेल्या आठवड्यामध्येच नियुक्ती झालेली आहे.